बोथी इथं सार्वजनिक शिवजयंती निमित्त वेगवेगळे उपक्रम व कार्यक्रम घेऊन थाटामाटात व उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. चाकूर तालुक्यातील बोथी इथं दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गावातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी केली. या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी गावातील एका सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येते. यावर्षी पंढरी नरहरी इर्ले व हंसराज निवर्ती अलट यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोथी येथील स विद्यार्थ्यांनी टिपऱ्यांचं नृत्य सादर केले. स यावेळी सहसाठी सहकार्य लाभले शाळेचे मुख्याध्यापक रायफळे व मुंडे यांचे. सायंकाळी आठ वाजता हरिभक्त परायण कीर्तनकार छायाताई कदमापुरे लातूरकर यांचा भव्य अशा कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. यासाठी गावातील सर्व स्तरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. सर्व स्तरातून या कार्यक्रमाचे व सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती बोथी यांचं कौतुक करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.